नमस्कार मंडळी, आज आपण महाशिवरात्रीला महादेवाला belpatra का arpan kartat यामागील कारण जाणून घेणार आहोत आणि महादेवाला बेलपत्र वाहिल्यामुळे आपल्याला अनेक फायदे होणार आहेत. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. महाशिवरात्रीचा उत्सव देशभरात साजरा केला जात आहे. भाविक भगवान शिवाची पूजा अर्चना करून महादेवाला प्रसन्न केलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. भाविक या दिवशी पूजा करताना महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहतात. पण हे का वाहतात याचं कारण अनेकांना माहीत नसतं. याबाबत काही गोष्टी जाणून घेणार आहोत. हिंदू पुराणामधील एक प्रचलित कथा आहे. या कथेनुसार समुद्र मंथनावेळी जेव्हा अमृतासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध सुरू झाले होते, त्यावेळी अमृताआधी समुद्रातून कालकूट नावाचं विष निघालं होतं. या विषाने संपूर्ण ब्रह्मांड नष्ट झालं असतं. हे विष केवळ भगवान महादेवच नष्ट करू शकत होते. तेव्हा भगवान महादेवाने कालकूट विष आपल्या कंठात ठेवलं होतं. यामुळे त्याचा कंठ निळा झाला होता. त्यामुळेच त्याचं नाव नीलकंठ असं पडलं होतं. पण या विषामुळे भगवान शिवाचं डोकं गरम होऊ लागलं होतं आणि त्यांच्या कंठात जळजळ होऊ लागली होती. त्यांना होणारा त्रास पाहून देव चिंतेत होते. त्यांच्या कंठाची जळजळ कमी करण्यासाठी सर्वच देवतांनी त्यांना बेलपत्र खायला दिलं, ज्यामुळे विषाचा प्रभाव कमी झाला. तेव्हापासून भगवान शिवाच्या पूजेत बेलपत्राला खूप महत्त्व दिले जाते. जे लोक भगवान शिवाला बेलपत्र वाहतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. काही दंतकथेनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल विष याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचविले आणि हेच ऋण फेडण्यासाठी साठीचा दिवस म्हणजे महाशिवरात्र होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीला महाशिवरात्री याविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती.
शिवलिंगावर बेलाची पाने अशा प्रकारे अर्पण करा. बेलपत्र नेहमी उलटे करून शिवाला अर्पण करावे. बेलपत्राचा गुळगुळीत भाग शिवलिंगाच्या आतील बाजूस असावा. जो कोणी बेलपत्र अर्पण करतो त्यात वर्ज्य आणि चक्र नसावे. देवाला अर्पण केलेली बेल तीन ते अकरा पानांची असते. त्यामध्ये जितकी जास्त अक्षरे तितकी ती अधिक फलदायी मानली जाते. ती भगवान शंकराला अर्पण केली जाते. जर कधी बेलची पाने मिळत नसतील तर बेलचे झाड पाहून देवाचे स्मरण करावे. शिवाचे नाव लिहून बेलपत्र अर्पण करावे. महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. बेलपत्र हे भगवान शिवाला सर्वात प्रिय मानले जाते. महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण करण्याचे फायदे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्र अर्पण केल्याने जीवनात सुख शांती नांदते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. बेलपत्र हे आरोग्य आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीला महादेवाला बेलपत्र अर्पण केल्यामागील कारण होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.